नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळीची दोन बोकडं आहेत, पण कमी दिवसात याची चांगल्या पद्धतीनं वाढ झालेली आहे. दिवस किती झालेत आणि कशा पद्धतीनं यांचा सांभाळ केला हे आपण आता जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. विक्रम गोडसे.
गोडसे साहेब, आपल्याकडं ही जी शेळी आहे ही किती वर्ष झालं आहे हो? या की इकडं. किती वर्ष झालं शेळी आपल्याकडे?
पाच वर्ष झालं आपल्याकडे शेळी.
पाच वर्ष झालं.
हम्म.
बरं बरं. अं, एक सड जरा बारका आणि एक मोठा दिसतोय हो.
मग ती धार काढण्यात अं, हे झालं.
म्हणजे पिली पेण्यात वगैरे असं का?
हा.
म्हणजे अलीकडल्या सडात दूध आहे म्हणून तसं दिसतंय का अशीच आहे कास तिची?
नाही, कासच तशी.
कासच तशी आहे काय?
हा.
बर बर. शेळी दूध किती देते तरी?
तरी एक लिटर दूध देते एका टायमाला.
बर, एका टायमाला म्हणजे दिवसाचं दोन लिटर दूध.
हा. दूध.
हिला काय खोराक ही काय नाही?
काय नाही. काय नाही.
बर, बिगर खोराकाची म्हणा की.
हा, बिगर खुराक.
मग दिवसभर काय चारायला सोडता काय जागेवर?
चराला जाग्याला बी असते, काय चराला बी असते.
बरं बरं बरं.
सोडीन आपली.
हां, तुमच्या कामावर अवलंबून.
हम्म.
मग ह्या शेळीचीच ही दोन बोकडं आहे ती काय?
ही दोन बोकड.
बरं.
तीन महिने, साडेतीन महिने झाले.
हां, साडेतीन महिने झालं म्हणा की.
हम्म.
साडेतीन महिन्याची ही बोकडं.
हम्म.
आता शेळी गाप गेली का त्याच्यावर?
गेले. गेले.
गेली का? बरं. कुठल्या बोकडावर गेली हो?
साधे बोकड आहे.
साध्या बोकडावर गेली. पण आता ही साडेतीन महिन्याचीच तुमची बोकडं जी आहे ती ना, ही लय मोठी दिसते ती बरं का. ह्यांचा सांभाळ कसा केला हे जरा सांगा.
ह्याला पेंड असते,
बर
गहू असते
बर.
आणि दूधच. आणि बाकीचं अजून अं, चराला म्हणून अजून ह्यांना काही नाही.
म्हणजे थोडक्यात शेळीचं दूध भरपूर आहे.
भरपूरच आहे.
आणि पेंड किती असते तरी साधारण?
पेंड साधारण ह्यांना असते दोन मोठे पेंड असते.
बर, शेंगदाणा पेंड दोन मोठी ह्या दोन्हीसाठी किती दिवसापासून पेंड चालू केली हो तुम्ही?
हा, हा, दोन्हीच. तरी येल्यापासूनच ह्यांना पेंड चालू आहे. तरी येल्यापासून, येल्यानंतर एक पंधरा मग एक म- जेव्हा ह्यांनी चाटायला लागले, जेव्हा का वास खावं लागले, मग तेव्हापासून ह्यांना चालू आहे पेंड.
नाही नाही नाही, शेळी येल्याच्या नंतर ना किती दिवस? हा,
गहू चालू आहे, पेंड चालू आहे.
त्यावेळेसपासून?
तेव्हा पण हां, जशी जशी खायला लागले तसं तसं थोडं थोडं वाढत चालले ह्यांना.
होय. बर बर बर.
हम्म.
म्हणजे ही इकडं तिकडं चाटायच्या ऐवजी पेंड चाटायला सुरुवात झाली.
पेंड चाट सुरुवात. हां.
बर, काय सुरुवातीलाच पेंड खाल्ल्यामुळे डरंगळ ही असं काय घडलं का हो?
नाही, तसं काय नाही आहे. थोडं थोडं असल्यामुळं ते काय नाही करत.
पोट वापरलं. बर बर बर. फक्त आता मोठी झाल्यामुळे जास्त चालू असेल, अगोदर नसेल चालू.
हम्म, जास्त चालू आहे आता. अगोदर नव्हते.
चांगली मोठीच्या मोठी राव. साडेतीन महिन्याची बकरी ना?
हां, साडेतीन महिन्याची.
शेळीपालनात जर अशी पिल्यांची वाढ राहिली तर शेळीपालन सुद्धा परवडतं चांगल्या पद्धतीनं.
हं, परवडतं.
दोन्ही सेमच आहेत. अं, विकायला का मग थोड्या दिवसानं विकायचे ते?
नाही, अजून तसं काय आपण नाही ठरवलं विकायचं लवकर.
बरं बरं
अजून चांगला सांभाळ करायचा चांगला.
बरं, जरा मोठी होऊ द्यायची.
मोठे होऊ द्यायचे.
शिळी बी गाप गेली अजून.
हं, शेळी गाव.
ठीक आहे, छान आहे, माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.